बघा, एवढं सामान खोलून ठेवलं तरी पण मेकअप नाही करायचंय.
मोदक लाल लाल उळते साऱ्या घराचे, कारे सुखाचे. मग घे ना अर्धा मागून, अर्धा माग. अशी काय करते आपलं झाली.
ए, जा केळीचं पान मागून आणा.
हॅलो, कसं आहे?
मिम्मू.
हाय गायज, मोदक खायला या.
बोल परत, नाही रेकॉर्ड केला, बोल.
गाईज, आम्ही जुने आहे, जुने नाही, नवीन आहे.
जुने जुने.
सो यावर्षी मोदक असे होते की पुढच्या वर्षी चांगले होते.
बाबूच्या मम्मीचा कॉल येतोय.
उचल.
बनवतेस ते?
डॉली चिंगो.
मिम्मा, डोकं काढ. अगं ए.
कुठला?
गाई, तिचा तुटला मोदक, व्हिडिओ काढायला गेलो आणि
आमच्याकडे मोदकच आहे.
परत बनव.
Very bad situation.
कडी लावून लाईट बंद कर.
हा बघा, हा काय कामाचा नाहीये, फक्त येऊन खातो, बाकी काय नाही.
गाईस, चाय पिलो, चाय पिलो गाईस, चाय पिलो, चाय पिलो.
ई,
सांडली ना.
नाही भरलीच माझे तर चालणार.
मम्मी, मोदक कसे बनवतेस दाखव.
आता
बाबू काम करतोय की नाचतोय?
बाबूला गाणे सगळे पाठ.
बाबूचा आउटफिट दाखवायचं पण बाबू दाखवत नाही.
इथे इथे कॅमेरा कॅमेरा कॅमेरामॅन या फोकस करू.
हड.
तुमच्या इथे काय गाणे बिणे नाही लावत?
हे काय बोलू नका, व्लॉग चालू ना, शांत राहा ना.
हम्म याला फास्ट मोशन लावशील ना?
फास्ट फॉरवर्ड मोशन काय
हम्म
झाला? पण तुमचा मोदक काय कळी खुलल्या नाही तुमच्या मोदकच्या? ओ, तुमच्या मोदकच्या कळी खुलल्या?
आमचा दादा आला.
Guys, new member.
तुषारनी सांगितलं बनव बनव.
तिला पुरणपोळ्या बाकी आहेत.
ते गौरीच्या दिवशी.
नको आता, तू नको बनवू आता निखिल आहे.
तुमच्या घरी नाही येत गणपती?
डॉली,
घरी नाही येत?
गाईज बघ, हे बघ रांगोळी.
हाय आजोबा.
तुला लाज वाटली पाहिजे, तुला रांगोळी नाही येत.
ए माझ्या पण फोकस कर.
ए, एकीने रांगोळी शिका आता. हे मी इथे घालत तोपर्यंत नंतर करू.
तू रांगोळी शिकवलं तुला.
हे माझी मेहंदीची डिझाईन.
गाईज, हिचा फ्रॉक बघा. बोलू काय?
मी पण बोलू.
माझा माझा पण वाईट आहे.
बाहेर उभं घेऊन राहा ना जरा. अरे, तुम्ही कशा लवकर आलात गणपतीला न आणता?
अरे ते मंदिरच्या बाजूला.
चिटिंग आहे.
झालं बघ, सुरू झाला भीतीला.
बोला, हाय बोला, हाय. सो बघा, आधी डेकोरेशन हे असं होतं. थोड्या वेळात तुम्हाला दिसेल.
काय आमची इथे कबड्डी चालू आहे.
से हाय. का लवकर आलात? हा, आता झालीच आहे. हे बघा, आले गणपतीचं. तू असा कसा आलास एकटा?
आधीच चालत ते.
आयुष, हाय कर.
नवीन ना.
त्याचे फोटो नाही काढले.
साईड द्या, साईड द्या.
हा बघ ट्यूबलाईट.
अबा, गणपती आला, गणपती आला आमच्याकडे.
से हाय बाबू. पुढे काय आला?
मल्हार काकी, हाय करा. ब्लॉग होत.
खाली कर तू काकी.
काय मल्हार? ओय लाडू. हा, हॅलो गाईज.
काय ते खरं ते गणपती लागला.
वर काय कंटाळा.
जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, आज तुझी पूजा देवा गौरी नंदना.
जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना.
पुढी झाली देऊळ छान काळजाच सिंहासन, पुढी झाली देऊळ छान काळजाच सिंहासन, काळजाच सिंहासन मधोमधी गजानन, काळजाच सिंहासन मधोमध गजानन, दोईकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना,
दोईकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा,
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती पहिला गणपती, आहा
गणपती पहिला गणपती,
आहा.
मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिरे, मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिरे.
अकरा पायरी हो अकरा पायरी.
अरे
एक नंबर दिसते.
Thank you thank you.
माझा आहे.
तू पंजाबी कुडी.
इकडे आला ना.
माझा आहे माझा आहे माझा आहे म्हणून तिला तिकडे आला.
अरे
आता काय असं वाटत नाही ते वाकडं.
काय बोलते? बरोबर आहे बाई.
बाई काय प्रकार आहे? झालं तिचं.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती दुसरा गणपती,
काकी से हाय.
गणपती दुसरा गणपती,
हे बघा.
थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडच नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तारियेचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी.